शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. सर्वात अगोदर तर प्रत्येकाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापूर्वक मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून अमरावती विभागातून कापसाची बातमी, नाशिक विभागातून कापसाची तसेच इतर पिकाची बातमी, त्याचबरोबर काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. जास्त वेळ न लावता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. परंतु विनंती आहे, नवीन आला असाल तर पहिल्यांदा आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. एकदा तुम्हाला सर्वात महत्त्वाची बातमी सांगतो. फळदळ घेणे भोवणार, बोंडअळी उद्रेक होणार, कपाशीची पूर्व हंगामी लागवडही ठरणार घातक. शेतकऱ्यांना समजून घ्या मित्रांनो. अमरावती गतवर्षीच्या खरीपात मार्चपर्यंत काही शेतकऱ्यांनी घेतलेला कपाशीचा खोडवा व कृषी विभागाने 16 मेपासून बीटी बियाणे विक्रीला दिलेली परवानगी यामुळे कपाशीची पूर्व हंगामी लागवड होणार आहे. यामुळे गुलाबी बोंडअळीचे जीवनचक्र खंडित होत नसल्याने यंदाच्या खरीपात बोंडअळीचा धोका कित्येक पटीने वाढला आहे. दरवर्षी 31 मेपर्यंत बियाणे विक्रीस प्रतिबंध होता. यंदा मात्र 16 मेपासून बियाणे विक्रीची मुभा दिलेली आहे. अशा परिस्थितीत पूर्व हंगाम कपाशीची लागवड झाल्यास बोंडअळीचे नियंत्रण कसे करणार, यासाठी जबाबदार कोण, असा शेतकऱ्यांचा सवाल आहे. यापूर्वी सन 2017 हंगामात गुलाबी बोंडअळीचा उद्रेक झाला होता. कंपन्यांच्या दबावात निर्णय, शेतकऱ्यांचा आरोप. उशिराच पेरा, बोंडअळीचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी शेतकऱ्याने हंगामपूर्व पेरणी टाळावी. यंदा 16 मेपासून बियाणे विक्री होणार असल्याने ड्रीपवर काही शेतकरी हंगामपूर्व कापूस लागवड करतील. शिवाय काही शेतकऱ्यांनी मार्चपर्यंत कपाशीचा खोडवा घेतला, त्यामुळे यंदाच्या हंगामात बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. पवन देशमुख, कृषी तज्ज्ञ. दुसरी बातमी, नाशिक विभागात 20,24,000 हेक्टर क्षेत्रावर खरीप पिकांची लागवड. जळगाव जिल्ह्यात सर्वाधिक पेरा, 28,790 क्विंटल बियाणांची मागणी. ही बातमी बघा. लगेच कापसाचे उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले बाजारभाव बघू. मित्रांनो, नाशिक कृषी विभागातील 4 जिल्ह्यामध्ये 20,24,000 हेक्टरवर 20,24,236 हेक्टरवर खरीप हंगामाची लागवड होणार असून शेतकऱ्यांकडून पीक लागवडीसाठी शेतजमीन तयार करण्याचे काम जोमात सुरू आहे. सर्वाधिक लागवड जळगाव जिल्ह्यात 7,39,583 हेक्टरवर होईल. यात 70% लागवड कापसाची असेल तर नाशिक जिल्ह्यात 6,29,619 हेक्टरवर, धुळे जिल्ह्यात 3,79,664 हेक्टरवर, तर नंदुरबार जिल्ह्यात 2,75,570 हेक्टरवर खरीपाची लागवड होईल. धुळे जिल्ह्यात कापसाचा पेरा वाढणार, नंदुरबारमध्ये भात पिकणार, जळगावात कपाशीचा रेकॉर्ड होणार. कापूस आणि केळीसाठी प्रसिद्ध असलेल्या जळगाव जिल्ह्यात यंदाही कापूस लागवडीतून उच्चांक साधला जाईल. तब्बल 5,52,077 हेक्टरवर कापसाचे प्रस्तावित क्षेत्र दर्शवण्यात आले असून त्या खालोखाल मका 98,000, संकरित ज्वारी 10,000 तर सुधारित ज्वारीचे क्षेत्र 99,200 हेक्टर असेल. म्हणजे जळगावात सर्वात जास्त कपाशीची लागवड होण्याची शक्यता या या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, धुळे जिल्ह्यात कापसाचा पेरा वाढणार आहे. चला मित्रांनो, काल उशीर रात्रीचे बाजारभाव बघू. मित्रांनो, काल मोजक्या दोन बाजार समित्या सुरू होत्या, ज्यामध्ये वरोरा खांबाडा लोकल कापूस 65 क्विंटल आवक होऊन 7300 रुपयापर्यंतचा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. वरोरा लोकल कापूस 350 क्विंटल आवक होऊन 7300 दर मिळताना दिसत आहे. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओत.